श्री गणेशाय नमः. श्रावण महिन्यात यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसला बारा ऑगस्ट या दिवशी अंगारकी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. चतुर्थी ही मंगळवारी आली की तिला अंगारक योग असलेली चतुर्थी म्हणतात. या चतुर्थीचे व्रत केलं तर सर्व वर्षभरांच्या चतुर्थीचे फळ मिळतं असं म्हटलं जातं. मंगळ ग्रहाची व गणेशाची कृपा आपल्यावर होते असे आपण मानतो. तर या अंगारकी चतुर्थी केल्याचे काय फायदे, अंगारक चतुर्थीचा अर्थ आणि या चतुर्थीला अंगारक चतुर्थी का म्हणतात याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहून घेणार आहोत. तरी त्याआधी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉन दाबून नक्की सबस्क्राईब करा.
अंगारक चतुर्थी ही मंगळवारी येणारी चतुर्थी आहे. सर्व संकष्टी चतुर्थीमध्ये ही चतुर्थी खूप महत्त्वाची मानली जाते. पृथ्वीचा पुत्र अंगारक हा कुशल ऋषी आणि भगवान गणेशाचा महान भक्त होता. तो गणेशाची पूजा करायचा व आशीर्वाद मागायचा. माघ कृष्ण चतुर्थीला म्हणजेच मंगळवारी गणेशाने त्याला आशीर्वाद दिला व एक इच्छा माग असं सांगितलं. अंगारकने एक इच्छा व्यक्त केली. माझे नाव तुमच्या नावाशी कायम जोडले जावे असे त्याने मागितले. देवांनी त्याची इच्छा पूर्ण केली आणि घोषित केले की जो कोणी अंगारक चतुर्थीला गणेशाची पूजा करेल त्याच्या सर्व प्रार्थना पूर्ण होतील. त्या दिवसापासून माघ चतुर्थीला मंगळवारी येणारी चतुर्थीला अंगारक चतुर्थी म्हणून ओळखले जाते. या चतुर्थीला भाविक सकाळपासून संध्याकाळपर्यंत कडक उपवास करतात. त्यानंतर चंद्राचे दर्शन घेतल्यावरच श्री गणेशाची पूजा करून प्रार्थना करून उपवास सोडला जातो. अंगारक चतुर्थी म्हणजे जळत्या कोळशासारखी लाख अशी ती अंगारक म्हणजे जळत्या कोळशासारखी लाल. संकष्ट चतुर्थीचा उपवास हा अंगारकी चतुर्थीपासूनच सुरू केला जातो. अंगारकी चतुर्थी म्हणजे संकट काळात मुक्तता अशी ही चतुर्थी आहे. या चतुर्थी केल्याने व्यक्तीच्या समस्या दूर होतात, कारण गणपती बाप्पा हे सर्व अडथळे दूर करणारा आणि बुद्धीचा सर्वोच्च स्वामी आहे. चंद्रप्रकाशापूर्वी गणेशाचे दर्शन घेण्यासाठी गणपती अथर्वशीर्ष पठण केले जाते. या दिवशी भगवान गणेशाची भक्तांच्या इच्छा पूर्ण पूर्ण करण्याची ही चतुर्थी आहे. हिंदू धर्मात प्रत्येक विधी ही गणपती बाप्पाच्या पूजेनेच होते. त्यांना विघ्नहर्ता असे म्हणतात, जो सर्व अडथळे दूर करतो असा गणपती बाप्पा अंगारक चतुर्थीला <clears throat> सर्व भक्तांच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण करतात. तो रिद्धी म्हणजे यश आणि सौभाग्य, सिद्धी म्हणजे ज्ञान आणि बुद्धी देणारा आहे. अंगारकी चतुर्थी ही प्रत्येक महिन्याच्या वेगवेगळ्या तारखांना येत असते. नैवेद्यामध्ये गणपती बाप्पाला मोदक हे खूप प्रिय असतात, म्हणून या चतुर्थीला मोदक आणि लाडूंचा भोग गणपती बाप्पाला दाखवावा. अंगारक चतुर्थीचे फायदे आपण जाणून घेणार आहोत.
ही चतुर्थी केल्याने भगवान गणेशाची कृपा प्राप्त करू शकतो. जीवनात सुख आणि समृद्धी नांदते. ज्यांना मंगळ दोष आहे तो दूर करण्यासाठी ही चतुर्थी खूप महत्त्वाची मानली जाते. कर्जमुक्तीसाठी ही चतुर्थी खूप खूप उपयुक्त आहे. अंगारकी चतुर्थी हे व्रत केल्याने मानसिक शांती आणि शारीरिक कष्टापासून मुक्ती मिळते. गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी दुर्वा, मोदक आणि जास्वंदीची फुलं चढवून त्यांना या दिवशी प्रसन्न करू शकतात. अशी सर्वांना फळ देणारी अंगारकी चतुर्थी उद्या म्हणजेच बारा ऑगस्ट रोजी आहे. तरी सर्वांना कमेंटमध्ये लिहा, ओम गण गणपते नमः.